संपत्तीचा मोह किती महागात पडतो अशी एक आज आपण सुंदर कथा जाणून घेणार आहोत. पांडुरंग साहेब हे मूळचे साताऱ्याचे. ते पेशाने आर्मी रिटायर ऑफिसर होते. त्यांचं वागणं, बोलणं, चालणं एकदम रुबाबदार आणि सातारी पद्धतीचं. मुंबईमध्ये ते राहत असले तरी त्यांच्या गावच्या रीती भाती, पद्धती, बोलणं हे काही बदललं नव्हतं. त्यांच्या पत्नी रुक्मिणीबाई आणि त्यांचा स्वभाव म्हणजे पांडुरंगाच्या रुक्मिणीसारखाच. तीन मुलं, त्यांचंही लग्न झालेलं होतं. सर्वजण आपापल्या संसारामध्ये गुंतलेले होते. प्रत्येकाला दोन दोन मुलं म्हणजे सहा नातवंड असा त्यांचा परिवार होता. एक दिवस पांडुरंग साहेब मार्केटमध्ये गेले असताना अचानक त्यांचा ॲक्सिडेंट होतो आणि ते त्यात गतप्राण होतात. हा धक्का कुटुंबासाठी, रुक्मिणीबाईसाठी खूप मोठा असतो. आता पांडुरंग साहेब गेल्यानंतर रुक्मिणीबाई एकट्याच पडल्या होत्या. पांडुरंग साहेब आर्मी ऑफिसर असल्यामुळे त्यांना पैशाची काही कमी नव्हती. सगळं काही भरपूर ठेवलेलं होतं त्यांनी मुलांसाठी. ते सगळेच आता दुःख विसरून आनंदात राहत होते. मात्र रुक्मिणीबाई एकट्या पडल्या होत्या. नेहमीचीच चिंता आणि त्यांचा एकटेपणा यामुळे त्यांची तब्येत आता खूप खालावू लागली होती. एक दिवस रुक्मिणीबाईंना हृदयविकारांचा झटका आल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता लागलं ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यांच्या तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं दवाखान्यात आले होते. दवाखान्यात आल्यावर त्यांना प्रश्न पडला होता की आता आईची काळजी कोण करणार, दवाखान्याचा खर्च कोण करणार. अशा विचारात असतानाच रुक्मिणीबाईंना खूप त्रास सुरू झाला होता. डॉक्टरांनी त्यांच्या मुलांना सांगितले की आईचं हार्टचं ऑपरेशन करावे लागेल, त्यासाठी जवळजवळ सात लाखाची गरज लागेल. सात लाखाची गरज लागेल असं समजल्यानंतर तिन्ही मुलांची तारांबळ उडाली, कारण इतके पैसे लगेच तिन्ही मुलाकडे नव्हतेच. त्यांना काळजी पडली की आता सात लाख नक्की आणायचे तरी कुठून. असा विचार करत असतानाच तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं आपापसात भांडण करू लागले. आता नक्की पैशाची जुळवाजुळव कशी करायची, कोणी किती देणार म्हणून त्यांच्या त्यांच्यातच वाद चालू झाली होती. तेवढ्याच डॉक्टरांनी येऊन सांगितलं की रुक्मिणीबाईंना खूपच त्रास चालू झालेला आहे, आता त्यांची पुढची ट्रीटमेंट चालू करावी लागेल. तेव्हा ती काही मुलं शांत होतात. नंतर काही वेळानंतर डॉक्टर सांगतात की रुक्मिणीबाईंना दुसरा अटॅक आला आहे आणि त्यात आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. I am sorry असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात आणि रुक्मिणीबाई जग सोडून जातात. रुक्मिणीबाईंच्या मृत्यूनंतर सगळे विधी उरकले जातात. आलेले सगळे नातेवाईक विधी झाल्यामुळे निघून जातात. रुक्मिणीबाईंच्या सुना याच क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांच्या मेलेल्या सासूंच्या दागिने आणि काही पैसे वाटणीची वाट पाहत होत्या.
काही पैसे वाटणी होणार असते. रुक्मिणी बाईंचा सर्वात मोठा मुलगा म्हणतो, आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला तिचे हे दागिने आणि काही रोख रक्कम मिळाली आहे. आता आपण या सर्वांचे वारस आहोत, तर कोणाला काय द्यायचे याचा फैसला करू आपण. मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख पैसे काही जास्त नाही आहेत, त्यामुळे ते दादाने त्यांच्याकडेच राहू दिले तरी चालतील, परंतु सोन्याच्या दागिन्याचा निर्णय घ्यावा लागेल. सर्वात मोठा मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो, जवळपास तीस पस्तीस तोळे सोनं असेल ना आईकडे. आपण एखाद्या सोनाराला बोलावून घेऊ आणि बरोबर तीन भाग वाटून घेऊ. हे ऐकून रुक्मिणीबाईंची मधली सून प्रणिता म्हणते, असं कसं तीन भाग वाटून घ्यायचे? तीन भाग समान नाही होणार. वयानुसार प्रत्येकाला त्यांचा हिस्सा मिळालाच पाहिजे. रुक्मिणीबाईंची लहान सून रूपा म्हणते, वहिनी, असं आपल्या तिघींमध्ये समान वाटे व्हायलाच पाहिजेत. तुम्ही मधल्या आहात म्हणून तुम्हाला जास्त भेटणं हे चुकीचं आहे. प्रणिता म्हणते, असं कसं चुकीचं आहे ग? मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळायलाच पाहिजे. रूपा म्हणते, का जास्त हिस्सा मिळायला पाहिजे? तुम्ही सासूबाईला एक दिवससुद्धा सांभाळलं नाही. त्या मला कायम म्हणत राहायच्या की मला माझ्या मधल्या सुनेकडं जायचंय, तर तुम्हीही म्हणायला नाही तेथे नको होतं का? येथेच राहायला जागा नाहीये, आम्ही दोघे नोकरीला जातो, घरी कोणी राहत नाही, असं म्हणून तुम्ही त्यांना हाकलून द्यायच्या. प्रणिता चिडून म्हणते, आणि आत्ता या मोठेपणाच्या गोष्टी बोलतेस, तुला लाज नाही का गं वाटत? मी नाही येऊ दिलं तर तू कोणतं तिला सांभाळलीस? तू कुठली सासूंची सेवा केलीस? तू तर सासूबाई एक दिवस तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायचीस. कधी सासूला सांभाळलं नाही. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्याशी भांडण करत होती अन आता आली त्यांचे दागिने घ्यायला. रूपा म्हणते, वहिनी, जर असंच हिशोब लावायचा असेल तर मग सासूबाईंचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई वर्षाताईंनाच मिळायला पाहिजे, कारण सासूबाई त्यांच्याकडे राहायच्या अन त्यांनी सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं आहे. जर मला कमी मिळत असेल तर मला काही नकोय, पण मी तुम्हालाही काही मिळू देणार नाही. सगळं मोठ्या जाऊबाईंनाच मिळायला पाहिजे. रुक्मिणीबाईंची सर्वात मोठी सून वर्षा म्हणते, नाही प्रणिता आणि रूपा, मला आईचे सगळे दागिने नकोय. तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण असं भांडत बसू नका. जोपर्यंत आई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून खूप वाद झाले आणि आता त्या गेल्यानंतर त्यांच्या दागिन्यावरून वाद होतोय. हे त्यांना नाही आवडणार, त्यांचा आत्मा दुखावला जाईल. प्रणिता चिडून म्हणते, वा वहिनी वा, फार छान. मला तर माहिती होतं तुम्ही या रूपाची बाजू घेणार, कारण ती तुमच्या नात्यातली आहे ना. मला मान्य आहे तुम्ही सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, परंतु किती कोणी सांभाळलं यावरून निर्णय घेता येत नाही. आपण तिघही त्यांच्या सुना आहोत.
आणि आपल्या वयानुसार मानानुसारच त्या दागिन्यांचा हक्क असायला हवा. रुक्मिणीबाईंच्या दागिन्यावरून या तिन्ही सुनांमध्ये चांगलीच खिणगी उडाली होती. दागिने मिळणार, किती मिळणार, कसे मिळणार, रुक्मिणीबाईंचे दागिने कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय होत नाही. रुक्मिणीबाईची तीनही मुलं या निर्णय पूर्णपणे बायकांवर सोपवतात, कारण त्यांना माहिती असतं हे काहीही झालं तरी बायका आपलं काही ऐकणार नाहीत. काहीही बोलले तरी उरलेलं आयुष्य त्यांना रोज कटकट सहन करावीच लागणार होती. हा गोंधळ सुरू असतो. तेवढ्यात वकील साहेब तेथे पोहोचतात आणि म्हणतात, शांत व्हा सगळे. मला माहितीच होतं की सगळे दागिने त्यांच्या विधीनंतर तुम्हालाच वाटायचे आहेत आणि सगळे विधी झाल्यानंतर तुमच्या घरात चांगलाच गोंधळ उडणार होता. रुक्मिणी वहिनींनी मला हे आधीच सांगितलं होतं, तर मला हे आधीच सांगून ठेवलं होतं. वर्षा विचारते, सासूबाईंनी तुम्हाला असं काय सांगितलं होतं? यावर वकील साहेब सांगतात, मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो, त्यामुळे रुक्मिणी वहिनी त्यांचं मृत्यूपत्र आधी माझ्याकडे तयार करून ठेवलं होतं. त्यांच्याकडे कोणतेही स्थावर मालमत्ता तयार नव्हती, परंतु सोन्याचे दागिने होते. त्यांच्या मृत्यूनंतर या दागिन्यावर चांगलाच वाद होईल हे त्यांना माहिती होतं, म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दलचं त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दलच त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं आणि त्यानुसारच या दागिन्याची वाटणी होणार. प्रणिता विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र करून ठेवलं होतं का? अन त्या का बरं? अन त्यात आम्हाला काय मिळणार? नक्कीच मला जास्त दिलं असेल बरं का, कारण मी सासूबाईंना खूप छान सांभाळलं होतं, कारण आमचे हे त्यांचे लाडके पण आहेत ना. रूपा म्हणते, असं कसं? तुमचे नाही तर आमचे हे सासूबाईंचे तेवढेच लाडके होते आणि त्यांनी सगळा लाड पुरवला होता. नक्कीच मला सर्वात जास्त दागिने द्यायचं ठरवलं असेल बरं का. वकील साहेब म्हणतात, शांत राहा सगळे. आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र वाचून दाखवतोय आणि त्यात जे सांगितलंय तशीच वाटणी होणार. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकता, परंतु आता येथे कोणतीही गोंधळ उडवू नका आणि तुम्ही शांत राहा. सगळे गप्प बसतात. वकील साहेब रुक्मिणीबाईंनी लिहिलेलं शेवटचं पत्र वाचू लागतात. यात रुक्मिणीबाईंनी लिहिलं होतं की, बाळांनो, तुम्ही माझं पत्र ऐकताय, याचाच अर्थ असा होतो की मी जग सोडून गेले आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र ऐकवतात. सर्वात आधी तर तुम्हाला सांगायचं की दुःखी होऊ नका, रडू नका, परंतु मला माहिती आहे.
परंतु मला माहिती आहे माझ्या मरणाने तुम्ही जास्त दुःखी झाले नसाल. म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोण दुःखी होतं? माझ्या मुलांना थोडंफार दुःख असेल तरी. तर बाळांनो, आनंदी राहा, सुखी जगा, काळजी करू नका. तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होतं, परंतु मी कसेबसे दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलाकडे जाऊन राहण्याची माझी इच्छा होती, पण तेथे मी नाही राहू शकले. याचं कारण तर तुम्हाला माहीतच आहे. हे ऐकून प्रणिता आणि रूपा या दोघी मान खाली घालतात. प्रणिता मनात विचार करते, म्हातारी मेली तरी टोमणे द्यायचं काही सोडली नाही. रुक्मिणीबाईंनी पुढे लिहिलेलं असतं की मला माहिती आहे की माझी मधली सून म्हणत असेल, म्हातारी मेली तरी टोमणे मारायचं काही सोडली नाही, म्हणूनच अजून काही बोलणार नाही. फक्त तुम्ही या विषयावरून भांडत असाल तर त्याबद्दल सांगते. माझे पस्तीस तोळ्याचे दागिने आहेत, ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघी भांडताय. तुम्हाला खरं सांगायचं तर या माझ्या दागिन्यावर तुमच्या तिघींचा काहीही हक्क नाही आहे. तुमच्या तिघी ते समान वाटून द्यावे अशी माझी इच्छा होती, कारण आई कधीही आपल्या लेकरामध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघींचं वागणंच असं होतं की सर्वांनाच हे हे दागिने देणं मला पटत नाही. तुम्हाला असे वाटेल की सासूबाई मेल्यानंतर बदला घेतायत, परंतु असं काहीही नाही बाळांनो, माझा राग मानू नका. मला कोणाचीही बदला घ्यायची गरज नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा काही केलं ते चुकीचं केलं याची जाणीव तुम्हाला होईल की नाही देवाच ठाऊक, पण माझ्याबरोबर जे झालं ते तुमच्याबरोबर होऊ नये हा विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे पस्तीस तोळे दागिने मी कोणाकडे देणार, कोणाला किती देणार, किती हिस्सा कोणाला मिळणार, तर मी ते तुमच्या तिघींनाही ते दागिने नाही देणार. माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्त करा. ते बँकेमध्ये एका लॉकरमध्ये उघडतील आणि तेथे दागिने सुरक्षित राहतील. एकूण सर्वांना मोठा धक्का बसतो. प्रणिता चिडून म्हणते, असं कसं, दागिन्यावर तर आमचा हक्क आहे, ते आम्हालाच मिळायला पाहिजे. वकील साहेब म्हणतात, शांत राहा, आधी पूर्ण पत्र ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचतात तरी त्यांनी लिहिलेलं असतं की हे ऐकून तुम्ही चांगलाच गोंधळ घातला असेल हे मला माहिती आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघींच्याही हाती लागू देणार नाही. हे दागिने लॉकरमध्ये राहतील आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील तेव्हा तुम्हाला मिळतील. तुम्हाला सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे सहा हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस तो हिस्सा तुम्हाला मिळेल. वकील साहेब तशी व्यवस्था करतील. रुक्मिणीबाईंच्या सुनांना हा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंची ही इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजलं होतं. रुक्मिणीबाईंनी पुढे लिहिले होतं, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंची इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजलं. रुक्मिणीबाईंनी पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटला नसेल, परंतु हाच माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. शेवटी एवढंच सांगते की जोपर्यंत माणूस या जगात आहे तोपर्यंत त्यांची किंमत करा. माणूस गेल्यानंतर कितीही रडत बसलं, पश्चाताप केला तरी तो माणूस परत येत नाही आणि केलेलं सुधारताही येत नाही. आणि आपण जे करतो ते इथंच भोगावं लागतं हेही लक्षात ठेवा. आता मी माझं पत्र संपवते. तुम्हाला मी मग खूप दुखावलं असेल तर मला माफ करा. तुमचं मन खूप पिळवटलं असेल तर मला माफ करा. बाळांनो, सुखी राहा. आईचं हृदय पिळवून टाकणारं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. रुक्मिणीबाईंनी लोभी लालसी सुनांना मृत्यूनंतरही चांगला धडा शिकवलेला असतो. तात्पर्य असं निघतं मित्रांनो की काही लोक आई वडिलांना सांभाळत तर नाहीतच, परंतु त्यांच्या संपत्तीवर नजर ठेवून मात्र नक्कीच असतात आणि त्यांच्या मृत्यूची वाट पाहत असतात. त्यांनी कमवलेली संपत्ती तर मुलांनाच मिळणार असते, परंतु त्याचा सांभाळ करणे पण मुलांचे आद्य कर्तव्य असते. ही त्यांची जिम्मेदारी असते. आजकालच्या मुलांनी विसरायला नको. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.